yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. अबब, पंढरपुरात महापूर, 1.30 लाख क्युसेक्स पाणी सोडले.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पंढरपुराला आणि भीमा नदीपात्राला महापुराने वेढले आहे. भीमा नदीकाठच्या 107 गावांना धोक्याचा इशारा दिलाय. आज चंद्रभागा पात्रात तब्बल 1,58,000 एवढे प्रचंड पाणी होते. सुमारे 150 कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले.
स्थलांतर केलेलं आहे. त्यापैकी दोन सगळ्या कुटुंबांना
सर्व मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. तसेच 8 बंधारे देखील पाण्याखाली गेले आहेत. आवे, करोळे, पिराची कुरोळी, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी येथील वाहतूक बंद झाली आहे. आज सकाळच्या आकडेवारीनुसार दौंडमधून उजनी धरणात तब्बल 1,72,721 एवढ्या प्रचंड वेगाने पाणी येऊ लागले आहे. त्यामुळे उजनी धरणातून 1,30,000 क्युसेक्स वेगाने भीमा नदीत पाणी सोडून दिले आहे. तर वीर धरणातून नीरा नदीत पाण्याचा विसर्ग घटवून तो 15,324 इतका ठेवण्यात आला आहे. उजनी धरण 102% भरल्यामुळे जेवढे पाणी वरून येणार तेवढेच पाणी आता सोडल्याशिवाय गत्यंतर नाही. त्यामुळे भीमा नदी काठाला महापुराचा धोका निर्माण झालाय. Solapur महापालिकेचा 300 कोटी रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स थकीत. आता थकीत टॅक्स 30 सप्टेंबरपर्यंत भरल्यास महापालिकेने आणली अभय योजना. 100% व्याज आणि दंड माफ होणार. Solapur महानगरपालिका 3 ते 8 सप्टेंबर या कालावधीत प्रभाग रचनेचा आराखडा जाहीर करणार. 15 सप्टेंबरपर्यंत घेता येणार हरकत. Solapur आत बुधवारी काही ठिकाणी झाला रिमझिम पाऊस. मात्र आजपासून पावसाने विश्रांती दिल्यामुळे तसेच ऊन पडल्यामुळे नागरिकांना मिळाला दिलासा. yes news Marathi च्या वतीने Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिरात आज सायंकाळी होणार रायझिंग स्टार फेम अभिषेक सराफ आणि कल्याणी देशपांडे यांच्या Marathi आणि हिंदी गाण्यांचा रिमझिम गिरे सावन हा कार्यक्रम. मुंबईतील तुफान पावसामुळे Solapur डीसीसी बँकेचे 238 कोटींचे कर्ज थकवणाऱ्या संचालकांची सहकार मंत्रालयासमोरील सुनावणी पुढे ढकलली.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
राज्य उत्पादन शुल्क Solapur विभागाने 1 ते 19 ऑगस्ट दरम्यान केला 20,79,000चा मुद्देमाल जप्त. अवैध हातभट्टी निर्मिती तसेच देशी विदेशी मद्य विक्रीवर केली कारवाई. सुरत चेन्नई मार्गात अक्कलकोट तालुक्यातील बाधित होणाऱ्या प्रकल्पग्रस्तांच्या मदतीसाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची घेतली भेट. Solapur च्या सिद्धेश्वर कारखान्याने शेतकऱ्यांची 23 कोटी 15 लाखांची तर जयहिंद शुगरने 10 कोटी 88 लाखांची आणि गोकुळ शुगरने 6 कोटींची FRP थकवली. अतिवृष्टीमुळे अक्कलकोट, दक्षिण Solapur, उत्तर Solapur तालुक्यातील 88 गावातील 27,999 शेतकऱ्यांच्या 41,472 हेक्टरवरील पिकांचे झाले नुकसान. Solapur जिल्ह्यातील सर्वच आश्रमशाळांमध्ये सुमार दर्जाच्या सुविधा, आमदारांच्या VJNT कमिटीने ओढले ताशेरे. इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याची अंतिम तारीख आहे 15 सप्टेंबर. करदात्यांनो, वेळेत भरा आपला इन्कम टॅक्स. गाभाऱ्यातील जीर्णोद्धाराच्या कामासाठी गेल्या 20 दिवसांपासून बंद असलेले तुळजाभवानी देवीचे दर्शन आजपासून पूर्ववत होणार सुरू. पावसाचे कारण देत राज्य सरकारने 285 सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या. राज्यभरात 19 जिल्ह्यातील तब्बल 8.25 लाख हेक्टर पिकांचे अतिवृष्टीमुळे झाले नुकसान. कृषी खात्याने प्राथमिक अहवालात दिली माहिती.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्ज उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज्यभरात तब्बल 12,000 सरकारी महिलांनी घेतला लाडक्या बहीण योजनेचा लाभ. शासनाकडून केली जाणार शिस्तभंगाची कारवाई. ओबीसी हिताचा निर्णय शरद पवारांनीच घेतला. फळ नसणाऱ्या झाडाला कोणी दगड मारत नाही. महादेव जानकरांचा शरद पवारांवर टीका करणाऱ्यांना पलटवार. मराठवाड्यासाठी दिलासादायक बातमी. जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे अर्ध्या फुटाने उघडले, त्यामुळे शेतकरी सुखावले. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडला आज येलो अलर्ट. कोल्हापूर जिल्ह्यात पंचगंगा नदी धोका पातळीच्या जवळ, अनेक ठिकाणचे प्रमुख मार्ग बंद. सांगलीमध्ये कृष्णा नदीने ओलांडली इशारा पातळी, धोका पातळी 42.5 फुटांवर. 125 कुटुंबाचं स्थलांतर करण्यात आलं. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा.
Kia. Movement that inspires.
शौर्य, स्वराज आणि स्वाभिमान यांचे प्रतीक असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि महान मराठा सेनानी महादजी शिंदे या दोन महान योद्ध्यांचे पुतळे न्यूयॉर्कमधील नामांकित पर्यटनस्थळी उभारले जाणार. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी 22 ऑगस्ट रोजी गया जिल्ह्यात अनेक प्रकल्पांचे करणार उद्घाटन. दिवाळी छटपूजेदरम्यान 12,000हून अधिक विशेष रेल्वे गाड्या सोडल्या जाणार. ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक लोकसभेत मंजूर. देशाच्या संरक्षण क्षेत्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी अग्नी 5 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी, भारत संरक्षण मंत्रालयाची माहिती.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.